नमस्कार मंडळी, Roshan Bhosale official YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि 2-4 दिवसात सरकार पण स्थापन होईल. आज सकाळी जेव्हा मुख्यमंत्र्यांची बाईट झाली, पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितलं की भाजप जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळे अजितदादांनी पहिल्यांदा सपोर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित. आता भाजपचा मुख्यमंत्री कोण होणार हे काय अजून स्पष्ट झालं नाही, पण फडणवीसांचंच नाव जास्त करून चर्चेत आहे. त्यामुळे फडणवीसच मुख्यमंत्री होतील यात काय शंका शंका नाही. आता BJP हे अमित शाह मोदी धक्कातंत्र हे देत असतात, त्यांनी धक्कातंत्रासाठी ते प्रसिद्ध पण आहेत हे दोघं. आता ते अजून दुसरा कोणीही मुख्यमंत्री करू, भाजपचा मुख्यमंत्री बसू शकतात, फडणवीसांच्या पेक्षा दुसरा कोणीही करू शकतात, त्यांचं काही खरं नाही. 2022 साली जेव्हा हे शिंदे फुटले तेव्हा शिंदेंना मुख्यमंत्री करून त्यांनी फडणवीसांना थांबवलं, नाहीतर फडणवीसच मुख्यमंत्री होणारे सर्वांना जगजाहीर होतं. आता आज मनसेचे अविनाश जाधव यांनी शंका व्यक्त केली कशा EVM मशीनवर. ते म्हणतात की एवढी मोठी जी हाल झाली विरोधकांची म्हणा, आमची म्हणा, हे शक्य नाही. आम्ही गावागावात जात होतो, आम्ही प्रत्येक माणसाला भेटत होतो, हे असं शक्यच नाही. जे जे आत्ता त्यांना उमेदवारी दिली, जे कोणाला भेटत पण नव्हते असे उमेदवार निवडून येतात आणि आमचा उमेदवार पडतो. काँग्रेसची बी हाल होती, पवारसाहेबांची लाट होती ह्या निवडणुकीत, पवारसाहेबांना मानणारा वर्ग पण ह्या पश्चिम महाराष्ट्रात त्यांची हाल होती. त्याच्यामुळे EVM मशीनमध्ये 100% घोळ आहे असं अविनाश जाधव यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अविनाश जाधव आता असं म्हणतात, manse असं म्हणते, राजसाहेब ठाकरेंनी तर अजून काहीच भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यांनी फक्त हा निकाल अविश्वसनीय आहे, अकलनीय आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर त्यांनी काही बोललं नाहीत, काही त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे राजसाहेब ठाकरे काय बोलतात हे पण बघावं लागेल पुढं, अजून त्यांची पत्रकार परिषद होईल. पण manse जर EVM मशीनवर शंका घेते तर manse मग आंदोलनामध्ये सहभागी होणार का विरोधकांच्या? आता विरोधक EVM मशीनवर आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत असं कळतंय. त्याच्यामुळे manse या आंदोलनामध्ये सहभागी होणार का, हा खरा प्रश्न आहे. आता दुसरा प्रश्न जो असा आहे, ह्या BJPला पाठिंबा देऊन manse फसलेली आहे का?
तर स्पष्टपणे असं दिसते की ह्या BJPला महायुतीला पाठिंबा देऊन manse फसलेली. लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे BJPच्या काही जागा आलेल्या असत्या निवडून. आता या विधानसभेला पण 128 जागा त्या मनसेने लढवल्या. काय ती महायुतीमध्ये नव्हती, वेगळी लढत होती, पण 128 जागा लढवून त्यांचं 119 ठिकाणी डिपॉझिट जप्त झालेले. अशी परिस्थिती ह्या मनसेची झालेली. त्याच्यामुळे मनसेची अशी परिस्थिती का झाली? जर mahayuthi सोबत तुम्ही होताच ह्यावेळी, लोकसभेला पण होता आणि आत्ता पण महायुतीसोबतच होता. तुम्ही सांगत होता की manse जेव्हा भाजपचा मुख्यमंत्री होईल असं तुम्ही सांगत होता, मग तुमची अवस्था अशी का झाली? म्हणजे याचा अर्थ आहे की भाजपनं ह्या मनसेचं काम केलेलं नाही. काही मतदारसंघामध्ये त्यांच्या सुपुत्र पण निवडून आलं नाही अमित ठाकरे. त्याच्यामुळे भाजपनं काही मनसेचं काम केलं नाही. भाजपनं फक्त मनसेला वापरलं आणि फेकून दिलं. आता भाजपची जी रणनीती पहिल्यापासून तीच आहे, वापरा आणि फेकून द्या. ह्या दोघांना वाटते आपले एकाचे 57 आमदार शिंदेचे निवडून आले तर अजितदादांना वाटते की आमचे पण जास्त आमदार निवडून आले. पण 132वर आत्ता BJP, आता अपक्षांनी 5-7 जणांनी पाठिंबा दिला, 137वर आत्ता BJP. त्यामुळे 7-8 जागाच फक्त 8 ते 10 8च जागा माझ्या अंदाजाने पाहिजे त्यांना. त्याच्यामुळे ह्या दोघांची पण गरज नाही. त्याच्यामुळे BJPनं सगळ्यांनाच धोका द्यायचं काम केलं. ह्या दोघांना जरी वाढवलं असलं तरी हे निवडणूक आयोगाला हातात धरून जरी वाढवलं ह्यांनी असलं तरी ह्यांची काही या दोघांची पण एवढी ताकद नाही. अजितदादांनी सांगितलेलं आहे आमचा BJPला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा, आमचं काय नाही. Eknath शिंदेंनी पण आज सांगून टाकलं. त्याच्यामुळे राजसाहेब ठाकरेंचं तर ह्या निवडणुकीत दारुण पराभव झालेला आहे, विरोधकांचा बी दारुण पराभव झालेला आहे. BJPनं कुठल्याच पक्षाला ह्यावेळी ठेवलेलं नाही, सगळ्यांना गिळायचं काम केलेलं आहे. केसानं गळा कापायचं काम ह्या मनसेचं केलेलं आहे. त्यांना जवळ घेतलं आणि पराभव विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना दणका द्यायचं काम केलेलं आहे. हे manse आता चांगली भूमिका घेणार का, स्पष्ट भूमिका घेणार का, विरोधकांना साथ देणार का? तुम्हाला जर EVM मशीनमध्ये घोळ वाटते तर आता हे सगळं बघायला लागेल. ही manse काय भूमिका घेते. मनसेला ह्यावेळी भूमिका स्पष्ट घ्यावीच लागेल. धरसोड भूमिका घेऊन मनसेला चालणार नाही आणि नुसतं बोलून पण चालणार नाही की आम्हाला EVM मशीनबद्दल आम्हाला संशय आहे असे बोलून चालणार नाही. आता तुम्हाला भूमिका घ्यायला लागेल, तुम्ही भूमिका घ्या, विरोधकांना साथ द्या. उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे जर एकत्र आले असते ह्या विधानसभा निवडणुकीत वेगळं निकाल लागला असता. तुम्हाला आता सर्वांना मिळून एकत्र येऊन लोकशाही बळकट करायची.
आता विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता राहणार नाही, तेवढं सुद्धा संख्याबळ काय जनतेने दिलेलं नाही, त्यामुळे विरोधी पक्षनेता पण राहणार नाही. त्याच्यामुळे आता विरोधकांनी सर्वांनी एकत्र येऊन काम करावं लागेल आणि मनसेनं चांगल्या पद्धतीत पाठिंबा दिला पाहिजे, जाहीर पाठिंबा दिला पाहिजे आता मनसेनं महाविकास आघाडीला. याच्यातच मनसेच पण भलं आहे. सर्वांना गिळायचं काम आहे BJPने केलेलं. फक्त BJPच पक्ष एक नंबरचा झालेला आहे महाराष्ट्रात, बाकी सगळ्यांची हाल झालेली. त्याच्यामुळे मनसे दरसड घेऊन चालणार नाही. ह्यावेळी 101.8% फक्त मतं पडलेली आहेत मनसेला ह्या निवडणुकीत, 1.8. म्हणजे ज्या मनसेला 3-3, 4-4% मतं पडत होती त्यांचं मताधिक्य घटलेलं आहे. का घटलेलं आहे? बिनशर्त पाठिंबा. ह्यावेळी बिनशर्त पाठिंबा, मागच्या वेळी त्यांना हे दोघेही दिल्लीच्या तख्तापुढे दिसणार नाहीत, अमित शहा आणि मोदी. लोकसभा निवडणूक त्यांनी सांगितलं होतं की हे दोघं पण दिसले नाहीत पाहिजे ह्या तख्ता, असं सांगितलं होतं. त्याच्यामुळं ही अशा अवस्था मनसेची झाली असावी असं मला वाटतंय. आणि आत्ताशी मनसेला जाग आली का काय, BJP काय करू शकतो आत्ताशी मनसेला कळालं आहे का काय, असंही यातनं दिसते. मनसेनं जर महाविकास आघाडीला ह्यावेळी पाठिंबा दिला असता तर महाविकास आघाडीच्या पण जागा वाढल्या असत्या, शिवसेनेच्या पण जागा वाढल्या असत्या. पण असं न करता मनसेनं महायुतीला पाठिंबा देऊन महायुतीवर टीका करायची, महायुतीची लाडकी बहीण योजना मान्य नाही, महायुतीची फुकट ती ते सगळं मान्य नाही, जे गुजरातला प्रकल्प पळवलेले आहेत ते पण ह्यांना मान्य नाही, आणि महायुतीला पाठिंबा द्यायचा म्हणजे जे मतदान मनसेला करणार त्याच्यामध्ये काय संदेश जाणार आहे, असा संदेश जाणार आहे की मनसेला मत देण्यापेक्षा BJPला मत दिलेलं चांगलं, असा संदेश जाणार. त्याच्यामुळे मनसेनं नुसता कालवा करून उपयोग नाही आणि ओरडून उपयोग नाही. मनसेला भूमिका घेणं अनिवार्य आहे. आणि येत्या आता पुढे निवडणुका कोणत्या येतील त्याच्यातही बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्या, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्या आणि लोकशाहीसाठी निवडणूक पारदर्शकपणे होणं हेच चांगलं आहे. जर अशा पद्धतीने निवडणूक होत असतील घोळ करून, अजून स्पष्ट झालं नाही पण घोळ 100% दिसतो. काही काही गावांमध्ये 2100 मतदान BJPला दाखवले आणि त्या गावाचं मतदान 1600 मतदान झालेले. मग 1600 मतदान झालेलं असताना 2100 कसं दाखवलं? 465 मतदान सांगितलेले त्या गावाचं झालेलं आहे का, आणि त्या उमेदवाराला BJPच्या 590 मतदान दाखवते महायुतीच्या.
म्हणजे झालेच मतदान 465 आणि दाखवते 590. त्याच्यामुळे हा कशा पद्धतीने घोळ असू शकतो हे लक्षात येते. त्याच्यामुळं मनसेनं थेट भूमिका घ्यावी हेच आम्हाला म्हणायचे आहे. आणि आज इतकंच. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.